लाडक्या बहिणीची ई के वाय सी करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे. लाडकी बहीण dot Maharashtra dot G O V या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणीची के वाय सी करण्यासाठी तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला लाडक्या बहिणीचा आधार क्रमांक यावरती तुम्हाला टाकायचा आहे आणि जो कॅप्चा आहे जशाचा तसा तुम्हाला इथे टाकायचा आहे. खाली कॅप्चा टाकल्यानंतर मी सहमत आहे यावरती क्लिक करायचं आहे आणि ओ टी पी पाठवा यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. आता अनेक वेळेस लाडक्या बहिणींना ओ टी पी येतच नाहीये, त्यामुळे परेशान आहात. तर तुम्हाला काय करायचं, तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक आहे का आणि कोणता आहे, आहे की नाही हे चेक करण्यासाठी तुम्हाला आधार लॉग इन या वेबसाईटवरती तुम्हाला यायचं आहे. माय आधार लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर खाली या. खाली आल्यानंतर तुम्ही पाहू शकता चेक आधार व्हॅलिडिटी यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि ज्या आधारला ओ टी पी येत नव्हता तो आधार नंबर टाकून कॅप्चा टाकून प्रोसीड या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पाहू शकता तुमच्या आधार कार्डला जर not mapped अशा प्रकारे जर मेसेज आला तर म्हणजे तुमच्या आधारला कोणताही मोबाईल नंबर लिंक्ड नाही. आणि जर तुमचा मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्हाला शेवटचे अशा प्रकारे तीन अंक दाखवले जातील आणि नंतर तुम्ही ई के वाय सी करू शकता. धन्यवाद.